बीडमध्ये यावेळी पंकजा मुंडे विरुद्ध bajrang sonawane अशी लढत बघायला मिळते. माझ्यासमोर उमेदवार bajrang sonawane आहेत महाविकास आघाडीचे. काय सांगाल, काय आव्हान तुम्हाला यावेळी मतदारसंघामध्ये वाटतंय?
मी ज्यावेळेस गावोगाव फिरतो त्यावेळेस मला कुठलंही आव्हान वाटत नाही, कारण बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे जनताच हे मतदान करून घेते, कुठला प्रचाराची गरज नाही. ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावात एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आताही तुम्ही बघताय की या तुम्ही जिथं आहात तिथं बघा, अख्खं गावची गाव उभं आहे. आज दुपारचे 2 वाजून गेले, 2-2:30 वाजले तरी उन्हात एवढे लोक वाट बघत बसतायत. आम्हाला 2 तास उशीर झालाय. 12चा कार्यक्रम होता, 2 12:30ला, तरी आता 2:30 वाजलेले आहेत.
गेल्या वेळी आपण 5 लाख मतं घेतली होती, मात्र आपल्यावरती असा आरोप होतोय की त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपण मतदारसंघांमध्ये दिसले नाही, असा विरोधकांचा आरोप.
नाही, आता त्यांना काय आरोप करायचा आहे तुम्हाला? आपण सर्व मीडिया आहे, सर्व जनता आहे. ज्यावेळेस पडलेला उमेदवार दिसला नाही म्हणण्यापेक्षा आलेला दिसला काय कम्पॅरेटिव्हची गरज आहे. आलेला उमेदवार कधी आला का? जी मी माझा पराजय झाला त्याच्यानंतर मी दिसलो नाही, तर मी ज्या केज तालुक्यात राहतो त्या केज तालुक्यात दररोज होतो. माझी साखर कारखाना जी आहे त्या कारखान्यावर दररोज जाणं येणं करतो. मी बीड जिल्ह्यातच राहत होतो, दिसला नाही म्हणजे आता मी काही लोकप्रतिनिधी झालो नाही, त्याच्यामुळे लोकांची अपेक्षा माझ्याकडनं मी गावात यावा आणि प्रश्न सोडवायचा अशी नव्हती. जिथं ज्या गोष्टी मला कुठं लग्न कार्य असेल, सार्वजनिक ठिकाण असेल, जिथं बोलवलं जाईल तिथं मी येत होतो, चळवळीत होतो. आता दिसायला मला मी दिसायसाठी त्यांना बीड जिल्ह्यात राहावं लागेल ना. ज्यांना मी दिसलो नाही त्यांनी बीड जिल्ह्यात राहावं लागेल. तेच बीड जिल्ह्यात नाही तर मी कसं दिसेल?
आता एक काळ होता की पंकजा मुंडे आणि dhananjay munde यांच्यामधून विस्तवही जात नव्हता, मात्र आता आणि तुम्ही धनंजय मुंडेंच्या कंटिन्युअसली सोबत होते, मात्र आता उलट परिस्थिती आहे. असं काय झालं की तुम्ही वेगळी वाट निवडली?
नाही, मी वेगळी वाट निवडलेली नाही आहे. मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबासोबतच होतो. मागच्या वेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली होती आणि मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाबरोबर आहे. आता त्यांनी का वाट निवडली ते त्यांना विचारा.
एक तुमच्यावर आरोप होतोय की तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून तुमची ओळख निर्माण केली, मात्र तुम्ही उद्योजक आहात आणि शेतकरी पुत्र नाही, असाही आरोप तुमच्यावर होतो.
आता हे आरोप काय करतात? मी शेतकऱ्याचा मुलगा आहे याचा रास्त मला अभिमान आहे. मी उद्योजक आहे तर आहेच आहे ना, पण मी शेतकऱ्याचा मुलगा हे डिनाय कोण करणार? हा, मी काय वारसानं किंवा वंश परंपरेनं माझ्याकडे उद्योग आला नाही. उद्योजक मी आहे, मला मान्य आहे, पण मी शेतकरी पुत्र आहेच ना. शेतकरी पुत्र ह्याचे ते काय, ह्यांनी काय बोलावं ते त्यांचा आरोप त्यांनी करावा.
सध्या जर चित्र जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जे आहे पंकजा मुंडे यांना अडवण्यात येत आहे. कुठे ना कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र निर्माण झालेलं आहे. मराठा किंवा जरांगे फॅक्टर जो काय चालतोय सध्या, याचा तुम्हाला कितपत फायदा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
नाही, हा मराठा विरुद्ध ओबीसी असा काही संघर्ष नाही आहे किंवा असा काही लढा नाही आहे. त्यांनी मतदारसंघात 5 वर्षे कधी दिसल्या नाहीत. पालकमंत्री असताना कधी कामं काय केले हे लोक जबाब विचारतात. त्यांचे स्वतःचे जे लोकांच्या जनतेचं जे काम आहे याच्यासाठी लोकप्रतिनिधी काम करायचं असतं ते त्याने केलं नाही. त्याच्यामुळे लोकांचा प्रतिकार, त्यांना जे विरोध होतोय त्याच्यामुळे ते लोकांचा त्यांना विरोध होतोय. याचा अर्थ असा नाही की ते ओबीसी विरुद्ध काय, ओबीसी मलाही मतदान करणार आहेत, मराठा समाजाचे सर्व लोक मतं करणार आहेत, असं या विषयी म्हणणं चुकीचं आहे. जातीपातीवर राजकारण याचं काम धंदाच त्यांचा ती आहे, दुसरं त्यांना येतच नाही काय.
येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत, मग बेरोजगारीपासून ते विकासापर्यंत, या संदर्भात तुमचं काय व्हिजन आहे, कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही काम करणार?
नाही, बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालवण्यासाठी मी बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर पहिलं काम करणार आहे की माझ्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी काम करणार, ते नक्कीच ती करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. बीड जिल्ह्यामध्ये एक तरी इंडस्ट्री आणायला पाहिजे ती खासदारांनी. दिल्ली टू गल्ली सरकार म्हणतात, दोन दोन पालकमंत्री म्हणतात, तुमच्याच घरात सगळं असं असं नाही चालत. जनतेला गोरगरीब, एखाद्या गोरगरिबाच्या मुलानं लोकसभेला उभारलाय दुसऱ्यांदा, तर एवढं का वाईट वाटायला त्याच्यात? त्याचं असं काही कारण नाही आहे. त्याच्यामुळे या बीड जिल्ह्याचं विजन असं पण माझं लोकसभा निवडणूक आल्यानंतर की बीड जिल्ह्यामध्ये उद्योग आणला जाईल, या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक तरी नवीन प्रोजेक्ट उभा करेल असा माझा शब्द सर्व तुमच्या माध्यमातून मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला देतोय. आणि एवढंच नाही तर बीड जिल्ह्यातल्या जे काही सिंचनाचे विषय राहिलेले असतील मागं, केंद्राशी निगडीत जे असतील ते करू. या बीड जिल्हा हा ग्रामीण भाग आहे, ग्रामीण म्हणजे शेतकऱ्यांशी निगडीत आहे. या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी आवाज उठवणार. शेतकऱ्याच्या मालाला आधारभूत किंमत मिळाली पाहिजे. त्यांच्या खर्चाच्या दीडपट मोदी सरकारनं सांगितलं, दीडपट तर जाऊ द्या पण अर्धे पैसे व्हायला लागलेत. याच्यामुळे शेतकऱ्याचे हाल जे सरकार करतंय यांच्या मी करू देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी झगडणार नाही तर मी शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार असं मी तुमच्या माध्यमातून सांगतो.
आजची राजकीय परिस्थिती जर बघितली तर तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्या मंचावर अनेक मोठे चेहरे दिसतात, मात्र तुम्ही एकटेच सध्या ही सगळी निवडणूक फेस करताना आपल्याला बघायला मिळते. काल सुरेश नवले यांचा प्रवेश सोडला तर एक आमदार
नाही, मी तुम्हाला असं का वाटतंय की मी एकटा आहे? ही सर्व जनता माझ्यासोबत आहे. आज मी ज्या विधानसभा मतदारसंघात आहे त्या मतदारसंघाचा ढाण्या वाघ आदरणीय आबा सुद्धा माझ्यासोबत आहेत. तिकडं आमच्या गेवराईला माझे भीष्माचार्य आदरणीय दरेकर नाना माझ्यासोबत आहे. जे मतातले माणसं आहेत, जे खरे लोकांत आहेत, हे सर्व लोक माझ्यासोबत आहेत. आदरणीय काल बीड विधानसभा मतदारसंघाचे माझे आमदार माझ्यासोबत आहेत, जी शिंदे बाया शिरजग. आता कालच परत सुरेश अण्णांनी मला पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे, प्रवेश केलेला नाहीये, पण त्यांनी म्हणले बजरंग सोनवणेला माझा पाठिंबा आहे, म्हणजे ते पण माझी मंत्री राहिलेले आहेत. मग हे माणसं नाहीत का? पण तुम्हाला तिकडलेच डझनभर दिसतात. फक्त लोकांमध्ये राहणारे हे जे आमचे लोक आहेत हे तुम्हाला सर्व मीडियानं पण बघितलं पाहिजे. मीडिया सुद्धा दाखवताना सर्व जरा चांगलं दाखवा अशी आमची विनंती आहे.
तर हे होते bajrang sonawane आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये जे आपलं व्हिजन सुद्धा इथं स्पष्ट केलेलं आहे. मात्र स्पर्धा त्यांची पंकजा मुंडेंशी आहे, त्यामुळे काटेकी टक्कर या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकते. लोकमतसाठी अमित गाडगेसह अमेय पाठक, बीड.